रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने व महसूल विभागाच्या वतीने जिवंत सातबारा उतारा ही मोहीम सुरू करण्यात आली असून महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांनी याची अधिकृत घोषणा केली आहे. जिवंत सातबारा उतारामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून सातबारा उतार्यावरती प्रलंबित असलेले जे विषय आहेत, वारसाच्या नोंदी आहेत, याची प्रामुख्याने ते सोडवले जाणार असून यामुळे कर्ज घेण्यासाठी, खरेदी विक्रीच्या व्यवहारासाठी ज्या अडचणी येत होत्या या आता कुठेतरी थांबतील. ही मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू झाली असून माझी या आपल्या माध्यमातून संगमनेरातील सर्व नागरिकांना विनंती राहील की जिथं जिथं ज्यांच्या उतार्यावरती मयताच्या नोंदी, वारसांच्या नोंदी प्रलंबित आहेत त्यांनी त्या करून घ्यावा. या नोंदी करताना आपली कुठेही अडवणूक होणार नाही अशा सूचना सुद्धा आम्ही तहसीलदारांना, प्रांतांना दिलेल्या असून त्यामध्ये जर कुठं तलाठी किंवा मंडलाधिकारी अडवणूक करत असेल तर त्यांनी माझ्या संपर्क कार्यालयाशी संपर्क करावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो व या योजनेचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा, कारण माझ्या माहितीनुसार संगमनेरात एक मोठ्या प्रमाणात ही संख्या असून याचा निश्चितच आपल्याला फायदा होईल.
Momable fertility and test tube baby centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.